श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे saflaekadshi, तसेच उद्या मार्गशीर्ष महिन्यामधील शेवटचा गुरुवार देखील आहे. त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मात एकादशीला खूप महत्त्वाचे स्थान दिले गेले आहे. ekadshi तिथी दर महिन्यातून दोनदा येते. पहिली ekadshi कृष्ण पक्षात तर दुसरी शुक्ल पक्षात आहे. पौष महिन्यात येणाऱ्या एकादशीला saflaekadshi म्हणतात. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार भगवान विष्णूंना ekadshi खूप आवडते. असे मानले जाते की जो कोणी सफला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करतो आणि उपवास करतो तो प्रत्येक कार्यात यशस्वी होतो. त्याचबरोबर तो भगवान विष्णूंच्या कृपेच्या सावलीत राहतो. असे केल्याने त्याच्या सगळ्या इच्छा भगवान विष्णू त्यांच्या आशीर्वादाने पूर्ण करतात. हिंदू वैदिक दिनदर्शिकेनुसार यंदा ही ekadshi 25 डिसेंबरला रात्री 10 वाजून 29 मिनिटांनी सुरू होईल, तर ही ekadshi 27 डिसेंबरला दुपारी 12 वाजून 43 मिनिटांनी संपणार आहे. आता सफला एकादशीचे व्रत 26 डिसेंबरलाच आपल्याला करायचे आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय आणि काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. आता या दिवशी काही महिलांचा मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास देखील असेल. अगदी आपण या दिवशी उद्यापन केले तरी काही एक हरकत नाही. अगदी आपण सकाळी झोपेतून उठल्यावरती आपण प्रथम आपले दोन हात जोडायचे आहे आणि आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 11 वेळा जप करावा आणि आपण आपले दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचे आहे. त्यानंतर आता या दिवशी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील काही वस्तू टाकायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये तसेच आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता, आजारपण नक्कीच दूर होईल. तर आपण आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. तसेच या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ हे आपल्या पूर्वजांना समर्पित आहे. या 3 वस्तू टाकायच्या आहे आणि त्याचसोबत या दिवशी ekadshi आहे, त्यामुळे आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये आवळ्याचा रस टाकायचा आहे किंवा आवळ्याचा रस नसेल तर आवळ्याची पाने देखील टाकू शकता.
या गोष्टी जर उपलब्ध नसतील तर पहिल्या 3 वस्तू जरी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या तरी पण चालेल. आंघोळ करताना आपल्याला 7 नद्यांचे नावं घ्यायचे आहे किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत देखील आंघोळ करू शकता. आंघोळ झाल्यानंतर या दिवशी शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. मग तुम्ही पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. फक्त काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. आता आंघोळ झाल्यानंतर या दिवशी आपण आपली देवपूजा करायची आहे. सर्वात प्रथम या दिवशी उंबरठ्याचं लेपन करायला विसरायचं नाही. हळद घ्यायची आहे, त्यामध्ये आपण गोमूत्र टाकायचं आहे, उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. तसेच आपला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, त्यावरती देखील आपण स्वस्तिक काढायचं आहे. आता आपण मुख्य दरवाजावरती शुभ लाभ देखील लिहायचं आहे. आता आपल्या दरवाजावरती अगदी शुभ लाभचं स्टिकर असलं तरी पण आपण थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये तुम्ही गुलाबजल किंवा गंगाजल टाकावं आणि कुंकवाने आपल्या मुख्य दरवाजावरती आपण शुभ लाभ लिहावं. आपण जर असं शुभ लाभ लिहिलं तर आपल्या घरामध्ये नेहमी शुभ कार्य ही होत असतात. आता या दिवशी आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. अगदी तुम्ही दिवसभर हा दिवा प्रज्वलित ठेवू शकता. मग तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. यानंतर आता आपल्याला भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. आता आपल्याकडे बाळकृष्णाची मूर्ती ही असतेच, तर बाळकृष्णांना आपण अभिषेक करायचा आहे. प्रथम शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत करत आपण भगवान विष्णूंना अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर त्यातील थोडंसं पाणी आपण स्वतः ग्रहण करायचं आहे आणि काही पाणी आपण आपल्या घरामध्ये देखील शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता दूर होत असते. तसेच हे पाणी तुळस सोडून तुम्ही दुसऱ्या कोणत्याही झाडाला टाकू शकता. त्यानंतर भगवान विष्णूंची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यांना ज्या काही वस्तू प्रिय आहे तुम्ही त्यांना त्या सर्व वस्तू अर्पण करायच्या आहे. मग पिवळ्या रंगाची फळे असतील, पिवळ्या रंगाची फुले असतील, तसेच पिवळ्या रंगाची वस्त्र देखील त्यांना या दिवशी तुम्ही परिधान करावी. आता या दिवशी आपण एक तुळशीपत्र घ्यायचं आहे. तुळशीपत्राशिवाय भगवान विष्णू नैवेद्य ग्रहण करत नाही हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. तसेच एकादशीच्या दिवशी तुळशीचं पान हे तोडलं जात नाही. मग अगदी खाली पडलेलं तुळशीपत्र घेतलं तरी पण चालेल. तुळशीपत्र घ्यायचं आहे. प्रथम ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकून हे तुळशीपत्र स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण भगवान विष्णूंसमोर बसायचं आहे. तिथे एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. आता आपल्याला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा आपल्याला उल्लेख करायचा आहे. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण देखील करू शकता. आपण हे तुळशीपत्र आपल्या उजव्या हातामध्ये ठेवावं आणि भगवान विष्णूंचं विष्णू सहस्रनाम पठण करावं. आता विष्णू सहस्रनाम पठण करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही भगवान विष्णूंना सांगायची आहे. मग कठीणातले कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप मेहनत घेऊन देखील आपल्याला पाहिजे तसे आपल्या कष्टाचे फळ मिळत नाही किंवा मुलांची प्रगती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण भगवान विष्णूंना सांगायचं आहे. त्यानंतर हे तुळशीपत्र भगवान विष्णूंच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे.
आता आपल्याला 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे किंवा 1 रुपयाचं नाणं नसेल तर 2 रुपयाचं, 5 रुपयाचं नाणं देखील घेऊ शकता. आपण त्या नाण्याला अभिषेक करायचा आहे. मग शुद्ध जलाने, पंचामृताने अभिषेक करायचा आहे. ते नाणं स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आपण एक लाल रंगाचा कपडा ठेवायचा आहे, त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं. तसेच त्या नाण्याला देखील हळदी कुंकू लावायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे. त्यानंतर आपण भगवान विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने हा जप करावा. अगदी घरातील कोणतीही व्यक्ती ही सेवा करू शकते. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमची मुलं देखील ही सेवा करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता आपल्याला भगवान विष्णूंचा मंत्र पठण करून झाल्यानंतर किंवा श्रवण केल्यानंतर आपण हे रुपयाचं नाणं भगवान विष्णूंच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. आणि आपण जेव्हा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत असतो तेव्हा हे नाणं आपण आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचं आहे. आपल्या हाताची मूठ बंद करायची आहे. म्हणून झाल्यानंतर आपली इच्छा, मनोकामना आपण भगवान विष्णूंना सांगायची आहे. आता यानंतर हे नाणं आपल्याला भगवान विष्णूंजवळ तसंच राहून द्यायचं आहे. अगदी एकादशीच्या दिवशी दिवसभर रात्रभर हे 1 रुपयाचं नाणं विष्णूंच्या चरणाजवळ तसंच राहून द्यायचं आहे. तुम्ही संध्याकाळी देखील त्या नाण्याची पूजा करू शकता किंवा आपल्याला जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा तुम्ही या दिवशी भगवान विष्णूंसमोर बसून करायची आहे. तसेच या दिवशी आपण महालक्ष्मी अष्टकम देखील 11 वेळा पठण करावं, कारण की या दिवशी मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार देखील आहे. तुम्हाला जे पण महालक्ष्मीचे मंत्र येत असतील तर ते देखील तुम्ही पठण श्रवण करू शकता. आता हे नाणं आपण रात्रभर तिथेच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर म्हणजे शुक्रवारी आपण हे नाणं तिथून उचलायचं आहे. आपण अगोदर देवपूजा करून घ्यायची आहे, त्यानंतर हे नाणं तिथून उचलायचं आहे आणि भगवान विष्णूंना परत तुमची इच्छा सांगायची आहे की माझ्या घरामध्ये पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप मेहनत घेऊन देखील आपल्याला पाहिजे तसे यश मिळत नाही. जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण भगवान विष्णूंना सांगावं. त्यानंतर हे रुपयाचं नाणं आपण जी पण घरातील व्यक्ती कमवती असेल, मग पुरुष असो किंवा स्त्री असो, त्या व्यक्तीजवळ हे रुपयाचं नाणं ठेवायला द्यायचं आहे. यामुळे त्या व्यक्तीकडे पैसा हा येत राहतो व कुठेही वायफळ हा खर्च होत नाही. तसेच पैशांचे अनेक मार्ग हे मोकळे होत राहतात, नवीन नवीन संधी देखील मिळत राहतात. हे नाणं आपण सोबत ठेवायचं आहे. अगदी हे नाणं आपण कुणालाही द्यायचं नाही. आपण जर कुणाला दिलं तर आपल्याच घरातील लक्ष्मी ही निघून जात असते. या गोष्टीची आपण काळजी घ्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.